गेलं गेलं गेलं.
ए पप्प्या, अरे पप्प्या, पप्पाला लक्षात नाही.
अरे रेनकोट गेलं गेलं.
ए बट्टी, ए बट्टी, चल.
म्हणजे ओ मांदिली. तर मंडळी कशा आहात तुम्ही सर्व? मजेतच असणार आणि असेच मजेत राहा, हसत राहा आणि सर्वांना हसवत राहा. तर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे C N G vlog. C N G बोलतो क्रिएटर निखिल गांगुर्डे. आणि आजचा व्लॉगचा टॉपिक असा आहे की आम्ही अचानक आणि भयानकमध्ये प्लॅन बनवला आहे की नवरा माझा नवसाचा टू हा पिक्चर बघायला जाण्यासाठी अचानक ठरलंय. आणि माझ्या इकडे संध्याकाळी पाच वाजेपासून लाईट गेली, कारण हे बदलापूर आहे, तर इथे पाच वाजेपासून लाईट गेली, अजूनपर्यंत काय लाईट आली नाही. त्यामुळे लवकर बनणार नाही कालवण. मच्छीचं कालवण आणि मच्छी फ्राय केली. तर मच्छी फ्राय तर करून झाली, पण मच्छीचं कालवणसाठी वाटायचा आपल्याला मसाला, तर त्यासाठी लाईट नाही. आणि आता दहा वाजताचा शो आहे, तर सायराज येतोय मला घ्यायला. सायराज, मी आणि सुकृत आम्ही जाऊ मूवी बघायला. तर मूवी बघताना कसा धमाल मजा मस्ती करतो सगळं तुम्हाला दाखवतो. तर आधी मी मच्छी खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. Bye bye. तर मंडळी इतका हरामखोर म्हणजे इतका हरामखोर पाऊस. आम्ही निघलो, सायराज आला मला घ्यायला, आम्ही निघालो आणि बस इथे एक स्वीटच्या इकडे आलो या चौकात पनवेल हायवेला. इतका डेंजर पाऊस पडतोय आणि शो आहे दहा वाजताचा आणि आता वाजले पावणे दहा. आता काय माहिती आम्ही वेळेवर पोहोचतो की नाही, का पिक्चर बघायला भेटतो की नाही, की हा ब्लॉगच शूट होत नाही, काय सांगता येणार नाही. आणि बघू आता अकराचा शो बोलतो आहे, जर आपल्याला शो मिळाला तर ठीक, नाही तर बघूया काय करायचंय. नवरा माझा नवसाचा टू. तर मंडळी आम्ही निघालोय पुढे, पाऊस जरा थांबलाय, पण आता दहाचा शो आमचा हुकलाय, मिस झालाय दहाचा शो. तर आता <coughs> तर आता आपण अकराचा शोला चाललोय, बघूया अकराचा शो तरी भेटतो का, की फक्त गाडीचं पेट्रोल वाया जातं. आणि आज आपले साहेब साईराज दादा घाटवळ हे आम्हाच शोरमा चारणार आहे, शोरमाची ट्रीट देणार आहे, लाजला. तर आता नवाबला जाऊ आम्ही, पहिला नवाबला थांबू, हॉटेल नवाब, तिथे मस्त शोरमा खाऊ. तुला काय बोलायचं?
नाही, मला काहीच बोलायचं नाही.
अरे घे, बोल ना, बोल ना.
अं, मला फक्त एवढं बोलायचंय की आमच्या सोबत आमचा एक मित्र आहे, मिसिंग येतो, तो सध्या बाहेर आहे. आम्ही त्याला पण भरपूर मिस करतोय. नाहीतर तो असता तर पहिला तोच बोलला असता की जाऊया पिक्चरला करून. आम्ही त्याला मिस करतोय भरपूर.
आणि मेन म्हणजे त्याच्याकडे फोर व्हीलर आहे, तर आम्हाला ताण वाचला असता, मी वेळेवर पिक्चर बघितला असता, तो असता कारण भेटला असता, कारण त्याकडे फोर व्हीलर आहे.
हा हा दहाचा शो मला भेटला असता. फोर व्हीलर आहे. <laughs> तर बाई लवकर ये तू, we miss you so much.
नवाबला आलो आम्ही, नवाब किचन्स अंबरनाथ वेस्टला. इकडे समोर आहे बिग सिनेमा आणि इकडे आहे नवाब, इकडे आहे सायराज आणि इकडे आहे मी. आता शोरमा खाऊया आपण थोडा आणि मग मूवीला जाऊया, कारण लागली भूक, खूप भूक लागली. काय जेवलो नाही रात्रीच्या वाजले पावणे अकरा, साडे दहा, साडे दहा, सव्वा दहा, दहा दहा झाले.
पाहुणे आले कुठे? सव्वा दहा, दहा दहा झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस.
शोरमा का खरं मंडळी, नवाबचा शोरमा का, नवाबचा शोरमा एक नंबर आहे, एक नंबर.
बीएमएक्स मस्त एन्जॉय करू आपण बीएमएक्स.
सुकृतचं आगमन झालेलं आहे इकडे. Welcome to my blog.
Thank you bro.
आणि अं, याचं चालू आहे की बीएमएक्स ला जायचं.
Thank you. काय बड्डे आहे का?
याचं चालू आहे बिग सिनेमा, ए सॉरी बिग सिनेमा नाही, मी- हा big
बिग सिनेमा.
Miraj big cinema.
cinema Mirage, Mirage big cinema. मला काय, मला कुठे पण घेऊन चला.
आम्ही जाणार होतो पावणे दहाच्या शोला, पावणे दहाच्या शोला आम्ही जाणार होतो. पाऊस आला, यांचे नखरे सुरू झाले की आम्ही अकरा वाजता शोला जाऊ. आता इकडे अकराचा शो आहे, दहा बोलतो साडे अकराच्या शोला तिकडे जाऊ. जेवढं इकडे लेट करशील तेवढं घरी जायला लेट होईल ना खाली.
अरे एक दिवस लेट आला काय होणार आहे का मला सांग?
अरे एक दिवस नाही, सकाळी कामाला जायचंय.
तर मामा नाही कामाला, सगळ्यांना कामाला जायचंय. आणि तुला कामाला जायचं काय उद्या?
मग मंडळी, हे कारवाले ना, कारवाले एवढे हरामखोर ना साले, बघतात इथं खड्ड्यामध्ये पाणी तरी खड्डा उडवतात मुद्दामून. एवढं घाण पाणी उडवलं ना आमच्या अंगावर. आता ठीक आहे ना, आमच्याकडे कार नाही, आता आमच्याकडे बाईक आहे आणि हे लोक पाणी उडवतात. जेव्हा आमच्याकडे कार येईल ना, आम्ही पण सगळ्यांच्या अंगावर पाणी उडवणार आहे. तू का कॅमेरा खाली केला, थोडं वर कर नाही. हे पोरगा बिअर पितोय कार मध्ये बसून मागे, म्हणून आम्ही कार घेत नाही, कारण आम्ही चांगले मुलं आहे. हे असे चाळे आम्हाला नाही करायचे.
सुसंस्कृत मुलं आम्ही, सुसंस्कृत.
आम्ही सुसंस्कृत मुले ना, आमच्या सोबत आता आहे सुकृत.
एवढं.
गेला गेला गेला.
ए पप्प्या, अरे पप्प्या, पप्पाला लक्षात नाही.
अरे कोटे गेला गेला.
ए पट्टी, ए पट्टी.
मंडळी, हा आरामखोर अनोळखी लोकांना वेगळ्या आवाजाने हाक मारतोय आणि सगळे लोक विचार करत असतील की कोण होता हा, हा होता कोण जोनी मला आवाज दिला. गप भारीवाल्या.
किचे
काय किचन इतक्या मोठं लांब एवढा गोल फिरून आलोय.
अरे तू आळशी आहेस जाडे आहे.
आळशी काय, अरे किती चालायचंय.
आता पार्किंग, आता मला सांगा रात्रीचं पार्किंग मध्ये गाडी लावणार ना की इकडे रस्त्यावर लावून जाणार? चुकी झालं.
अरे पण रस्त्यावर कशाला तिथे, तर त्यांना काकांना बोललो असतो आम्हाला थोडं वेळ पार्किंग करू द्या.
काय थोडा वेळ पार्किंग करू द्या.
येड्या याला एवढं चालायचं आता.
अरे इथे बाजूलाच आहे बीएमएक्स.
चल आता गपचूप चल.
येडे आहे. मस्त टर्न मारणार होतो चुकता.
Ground floor, click the button, ground floor,
आणि मंडळी आम्ही आलोय ग्राउंड फ्लोअर, म्हणजे आता आपण बेसमेंट मध्ये.
फर्स्ट रे
first floor रे भाई.
किती किती बैल आहे, किती
कुठून अनपड आहे त्या.
हे बघ इथे सांगितलंय बघ सिनेमा, हे बघ इथे सिनेमा सांगितलंय, ग्राउंड फ्लोर सांगितलंय.
बैल आहे तू का बैल आहे तू बैल.
आता बोल बोल
काय सिनेमा ग्राउंड फ्लोअर?
मग हे आपण आता ग्राउंडलाच आहे.
काय काय cinema ground floor?
बोल ना. Cinema, cinema hall
अरे BMX
BMX cinema.
ground floor.
Cinema ते तो ग्राउंड फ्लोर वरचा येतो, हा इकडे बेसमेंट येतो.
अरे असं नाही ना, माहिती द्यायला पाहिजे ना मी मग.
अरे मग ग्राउंड फ्लोर वरचाच आहे ना.
नाही इथं फर्स्ट फ्लोर वरच आहे हा काय.
भांडा भांडी नका करू, आलोय आपण बीएमएक्स सिनेमाला, भांडा भांडी नका करू. पंच्याहत्तर रुपये ऑफर आहे काहीतरी. चला बीएम, ओ my God भाई कडक आहे. ओहो हा कडक.
गावातले नवीन आले.
ओ हो हो, ही काच आहे, हे पिलरला काच लावली मंडळी. काय दिसतोय यार, क्यूट क्यूट दिसतोय एकदम. आणि तुझं तुझं काय करू?
ती काच आहे,
आता बिग सिनेमा ना चालणार नाही, आता फॉर्मवर नाही येणार आता.
नाही नाही येडा त्यांचं.
ती काच आहे आणि काचेसमोर ही घाण आहे. ही बघ इथे.
हे बघा, हे जे हे जे आहे ना, हे हे इथे ना जन्मत जन्मत विचार पण नाही करणार आपण इथून काय घ्यायचं.
समजू दादा, ए दादा प्लीज घे ना कॅरेमल, घे ना कॅरेमल, कॅरेमल घे ना.
कॅरमेल तुझं तोंड आहे का कॅरमेल घेण्याच्या लायकीचं?
विषय आहे का?
तुझं तोंड कॅरमेल खाण्यासारखं आहे का तोंड? ते सांग मंडळी, याचं तोंड आहे का कॅरमेल खाण्यासारखं ते सांगा.
हा मग विषय आहे का? आहे ना, कॅरेमलच खाणार का मला तोंड दे चॉकलेट.
अरे दहा रुपयाची कॅडबरी आपण दोघं वाटून खातो, दोघं म्हणजे तिघं चौकातले दहा रुपयाचे तुकडे करतो काय रे एड्या कॅरेमल.
हा कितीला माहिती कॅरेमल? कितीला माहिती का?
हस रे, हस रे
अडीचशे ते पाचशे.
किती?
अडीचशे.
पाचशे रुपये माझ्याकडे तर असते ना, आपण त्या नवाबमध्ये आतमध्ये जाऊन जेवण केलं असतं.
तुझ्या आई आणि मा
लोक इकडे लोक इकडे पिक्चर बघायला येतात, आम्ही फोटोशूट करण्यासाठी आलोय. आम्ही किती हार्ड आहे. बघू बघू बघू. अरे वाव, कोण आहे हा चॉकलेट बॉय?
मंडळी, जो ब्लॉगर आहे आपला तो मगाशी बोलत होता कोण फोटो काढतो कोण फोटो काढतो, स्वतः फोटो काढतो बघा बघा, दाखव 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 जरा ह्याचे ब्लॉगरचे दाखव मला फोटो दाखव.
याच्यात कुठे सेल्फी घेतो.
बघा ब्लॉगरचे फोटोज बघा.
बघू, दाखव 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 मला पण दाखव, मला दाखव दाखव ना.
स्वतः आम्हाला बोलत होता की कुठे आलोय आपण आणि काय करतोय, आणि स्वतः बघा काय करतोय तो.
क्लीन नाही आलं तो, त्याचं क्लीन येतो, तू क्लीन क्लिनिंग नाही आले. माझं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला काय वाटतं आम्ही कुठे असेल?
आगंधारी मुक्त गाव.
आगंधारी मुक्त गाव. अरे यार इतकं छान आहे हे, भारी वाटतंय. इथे ग्रिल चांगलं शूट होईल का होतं सुकृत?
हा मग स्टुडिओ वाटतं.
हा
नाव असे का असतात रे? सजनी screening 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 तीन.
स्क्रीनिंग, आपल्याला स्क्रीनिंग तीनला जायचं ना? Screening three. Screen sorry बाबा, अरे आम्ही स्क्रीन थ्री.
बरं हे ते सोड, मला सांग आजकाल मला तुम्ही सांगा आजकालच्या पिक्चरचे नाव असं का असतात? सजनी शिंदे का व्हायरल व्हिडिओ, वो वाली का वो वाला व्हिडिओ, तिकडे पिक्चरचा पोस्टर लागला.
हे तू बघतो असे पिक्चर, मी नाही आलो.
अरे इथे पोस्टर लागले, वो वाली का वो वाला व्हिडिओ.
कुठं? आमच्या गावात. चल बघू, चल बघू, चल ना, चल दाखव.
चल विकी विद्या का वो वाला व्हिडिओ,
दोन वाजते दोन आहे, गर्दी भरपूर आहे.
काय
बरोबर
विकी विद्या का वो वाला व्हिडिओ.
आणि तू काय बोलला? वो वाले का वो वाला, तू काय बोलला? वो वाले का वो वाला व्हिडिओ.
अरे what ever रे, ठीक आहे ना, चल ना.
वट्ट्यावर नाही, वट्ट्यावर.
माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती.
कुठं निघालेत बाप्पा?
गणपतीपुळ्याला.
नवसाची मूर्ती आहे आमची. मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
नवसाची मूर्ती आहे ना, आणि अशी नेणार?
हो हो हो.
काय बरं आहे ना सगळं? हा नमस्कार.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
काय कुणीकडे निघाले बाप्पा?
गणपतीपुळ्याला विसर्जन करायला, नवस फेडायला.
नवसाची मूर्ती आहे आमची. मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
बोलत्यात.
अरे देवा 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 देवा, अरे देवा देवा, धावा हो धावा, देवा हो देवा, गणपती देवा नवसाला पावा हो.
तर गुड मॉर्निंग मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि काल घरी आलो खूप उशीर झाला, कारण खूप म्हणजे खूपच लेट झालं, त्यामुळे काय शेवटचा टेक काढता नाही आला आपल्याला. आणि एक सांगतो फक्त, नवाबचा शोरमा अजिबात खाऊ नका. का? कारण थोडंसं आधी त्याची जेव्हा मी पहिला घास घेतला ना, खूप मस्त लागला टेस्टी, पण त्यानंतर त्यांनी मॅयोनीज आणि ते हे दिलं ना शेजवान चटणी, ती शेजवान चटणी होती का आपला मिरचीचा ठेचा काय समजलं नाही, पण पहिल्यासारखी टेस्ट नाही राहिली. तर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जा, पण मी तरी तुम्हाला एवढं करेल सजेस्ट की नका जाऊ, म्हणजे थोडी टेस्ट थोडी वेगळी लागली. आणि आता म्हणायचं झालं मूवीबद्दल तर एकोणीस वर्षानंतर पदार्पण केलं आहे नवरा माझा नवसाचा पार्ट टू. आणि खरंच सुपर्ब सुपर्ब. मी जे रील बघत होतो ना की स्वप्नील जोशीने ओव्हर ॲक्टिंग केली आणि हे असं केलं, हे असं नाही तसं नाही, अरे तुम्हाला अक्कल आहे का जे असे बोलतात? एकदा जाऊन आहे ना खरंच मंडळी, जाऊन तुम्ही पिक्चर बघा, इतका सुपर्ब पिक्चर आहे, कॉमेडी इतकी छान आहे त्यामध्ये आणि खरंच मस्त आहे. आणि शेवटचा जो मी काय बोलतात ते रिव्हील करतात, काय बोलतात त्यांना, काहीतरी बोलतात यार त्यांना, ते कमेंटमध्ये सांगा, मला आठवत नाही. स्पॉयलर स्पॉयलर हां, मी तुम्हाला ते स्पॉयलर असतात ना, स्पॉईल करतात, ते मी करणार नाही, पण तुम्ही शेवट चुकू नका. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही थिएटरमध्ये बसून ते शेवटचा सीन बघितला ना, मी शपथ सांगतो, मी सुकृतला देखील दाखवलं आणि सायरलला देखील दाखवलं की माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला होता. इंग्लिशमध्ये काय बोलतात, गुब बुजबम्स काय ते, तर अंगावर असा काटा आला होता, कारण खूप खूप भारी, खूप चांगला शेवट नवरा माझा नवसाच्या टूमध्ये, की असं काय घडू शकतं. आणि खरंच यार देवाची लीला अपरंपार आहे, देव कसाही काही करू शकतो. मंडळी मगाशी थोडंसं काम आलं होतं, त्यामुळे थोडंसं बोलणं राहून गेलं. तर खरंच तुम्हाला सांगतो, जाऊन मूवी नक्की बघा, खूप सुंदर असं मूवी आहे. आणि अशोक मामा जे अशोक सराफ सर आहेत त्यांनी काय काम केलं आहे, आणि स्वप्नील जोशी दादा त्यांनी पण खूप छान काम केलं आहे. आणि जे सचिन पिळगावकर सर आहेत ते तर स्वप्नील जोशींपेक्षा यंग वाटत आहेत. नाही नाही खरंच खूप मस्त, खूप सुप्रिया मॅमने खूप छान काम केलं आहे. खूप सुंदर मूवी. आपला सगळ्यांचा सिद्धू दादा, त्याने खूप छान काम केलं आहे. आणि अं, खरंच जाऊन मूवी नक्की बघा. आणि जर तुम्ही जाऊन मूवी बघितला असेल तर तुम्हाला त्या मूवीबद्दल काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करून टाका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.